सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
प्रशासकीय मान्यता देऊनही अद्याप निविदा प्रसिद्ध न करण्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात आंदोलन करण्याबाबत सांगली वार्ड क्रमांक दहा मधील सांगली कॉलेज कॉर्नर ते मेहता हॉस्पिटल, मारुती गाडे चौक या मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. सदर रस्त्याच्या डांबरीकरणासाठी माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सन दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी विकास योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून दिलेला असून गेल्या अनेक महिन्यापासूनच्या पाठपुराव्यानं सदर कामास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. याच योजनेतील प्रशासकीय मान्यता मिळालेल्या इतर कामांची निविदा प्रसिद्ध झालेली आहे. सांगली कॉलेज कॉर्नर ते मेहता हॉस्पिटल या रस्त्याची निविदा प्रसिद्ध करण्यात यावी या मागणीचं निवेदन एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रशासनास दिलेलं होतं व या रस्त्याच्या कामाची निविदा प्रसिद्ध करून पावसाळ्यापूर्वीच रस्त्याचं डांबरीकरण करण्याबाबत विनंती केली होती. पण अद्याप कोणतीच दखल न घेतल्यानं Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याबाबतचा इशारा माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी दिला असून निवेदनाच्या प्रती माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ, माननीय जिल्हाधिकारी, माननीय आयुक्त तसेच कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज यांना देण्यात आलेले आहेत. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.